नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण मुलामुलींचे लग्न का जमत नाही या संदर्भात थोडासा विचार करत आहे. बरेच पालकांना अपेक्षा असते की आमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ आम्हाला पाहिजे, पण त्यांच्या हेच लक्षात येत नाही की आपली नेमकी योग्यता काय आहे. दुसऱ्याची योग्यता, दुसऱ्याची कमतरता लगेच दिसते, पण स्वतःची सुद्धा कमतरता समजून घेतली पाहिजे. मी बोलायला थोडासा कडू आहे, प्रखर आहे, पण सत्य बोलतो. कारण आम्ही फक्त बायोडाटे दाखवू शकतो, सांगू शकतो, मध्यस्थी करू शकतो, फोर्स करून लग्न जमू शकत नाही. म्हणून पालकांच्यासुद्धा लक्षात आलं पाहिजे का 4 वर्षे, 2 वर्षे, काही काहीचे 5-5 वर्षे बायोडाटे ग्रुपला फिरताय. मग आपली जर योग्यता खूप काही चांगली असेल तर आपल्याला लोकांनी कुणीतरी स्वतःहून कॉल करायला पाहिजे, आपल्या घरापर्यंत त्यांनी यायला पाहिजे. हे पालकांच्यासुद्धा लक्षात आलं पाहिजे. बरेच मुलं मुली 30-35 वर्षाची झालेली आहे आणि ते आम्हाला सांगतात आमच्या लेवलनुसार दाखवा. आणि जर आम्ही त्यांना चुकून काहीतरी बोललो तर कॉम्प्रमाइज करा, का आम्ही या तुमच्याकडं नाव नोंदलं आणि तुम्ही आम्हाला असं सांगतात. आमच्याकडं तुमच्या लेवलच्यापेक्षा हाय लेवलचे स्थळं असतात आहे. क्लास 1 अधिकारी आहे, IAS अधिकारी आहे, IPS अधिकारी आहे, IES अधिकारी आहे, तसेच राजपत्रित अधिकारी आहे, पण त्यांनी आपला स्वीकार केला पाहिजे. आणि हे जर तुमच्या लक्षात येऊन जर तुम्हाला जर समजत नसेल तर मीच सोडा, पण महाराष्ट्रातला कुठलाही वधूवर सूचक केंद्रवाला काही करू शकत नाही. वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून फक्त स्थळं दाखवली जातात, आवडलेल्या स्थळांचा निरोप दिला जातो आणि जेवढा सपोर्ट करून मध्यस्थी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पसंतीत माझ्या कार्यातून कुणालाही फोर्स केला जात नाही.
नाराज कुणीच होऊ नका. हा काही कुणाच्या संदर्भात मी व्हिडिओ काढत नाही, पण मला जे अनुभवतं आहे, सोनवणे साहेब आमच्या प्रतिष्ठेप्रमाणे दाखवा. पण प्रतिष्ठेप्रमाणे जर स्थळ असेल तर मुलगी जर सुंदर असेल आता तो आपल्या मुलाचा स्वीकार करत नाही, कारण मुलगा अबू गबू, उंचीला कमी माझ्यासारखा, माझा काळ वेगळा होता, झाले आमचे लग्न. पण आताच्या मुली बुटक्या मुलाला स्वीकारत नाही, तसेच जाड मुलांना पण स्वीकारत नाही, टकलू मुलालासुद्धा स्वीकारत नाही. मग आता यांनी करायचं काय? मग यांनी यांची परिस्थिती जर चांगली असेल तर यांनी थोडंसं मुलीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करायचं. ज्याला एखादा गव्हर्मेंट सर्वंट, माझ्याकडं काही मुलं आहे पण केस नाही, मग त्या आईवडिलाला वाटतं आमचा मुलगा अधिकारी आहे पण तो टकलू आहे, मुलगी स्वीकारत नाही. खूप सुंदर मुलीची तुम्ही अपेक्षा करू नका. आणि जर तुम्हाला खूपच सुंदर पाहिजे तर 12वी कमी शिकलेली कमी वयातली मुलगी केली तर ते भेटू शकतं खेड्यापाड्यातली. सिटीतली मुलगी ॲक्सेप्ट करत नाही. मग त्याला एक तर केस आणा आणि मग लग्न करा, मग कदाचित भेटेल. हे सांगण्याचं तात्पर्य एक की प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे लागतं. मग आमच्यासारख्यांनी करायचं काय? आम्ही काही दुजाभाव करतो का? नाही. आहे ते सर्व बायोडाटे ग्रुपला टाकतो, ज्यांना आवडलं त्यांना देतो, मध्यस्थी करतो आणि जमवण्याचा प्रयत्न करतो. याच्या व्यतिरिक्त मी सोडा कुठलाही वधूवर याच्या व्यतिरिक्त काही करू शकत नाही. ते करू शकता फक्त तुम्ही पालक आणि मुलं मुली. तुम्हाला तुमची योग्यता पहिली कळालीच पाहिजे. जो कधी कधी जी मुलगी जॉबला नाही तिच्या अपेक्षा मुलाला असं पॅकेज पाहिजे, त्याच्याकडे गाडी पाहिजे, त्याच्याकडे बंगला पाहिजे, तो दिसायला हँडसम पाहिजे. आता सगळेच नवरदेव हँडसम कुठून भेटणार आहे? त्याची हँडसमपेक्षा त्याची गुणवत्ता बघा, त्याचा विचार बघा, त्याचा स्वभाव बघा आणि मग लग्न करा. नुसतं देखण्या रूपाकडं जाऊ नका.
आणि मुलांनाही सांगतो की आपली परिस्थिती बघूनच आपले आथरून तसे पाय पसरा. सुंदर मुलीवाले खूप मकडतात. ज्यांच्याकडं सुंदर मुलगी आहे, थोडीफार शिकलेली आहे आणि मग त्यांच्याकडनं जर तुम्ही मुलगी चांगली पाहिजे, तिच्या बापाचा बंगला पाहिजे, तिच्या बापाकडं गाडी पाहिजे आणि त्यांना चांगलं थाटात लग्न केलं पाहिजे, ही खोटी आशा धरून बसले तर 35-40 वर्ष व्हायला काहीही टाईम लागत नाही. सुंदर मुलगी करायची, फक्त मुलीची अपेक्षा करा. आपल्याकडे प्रॉपर्टी आहे ना, करून घ्या लग्न. हौस आहे मोठी लग्न करण्याची, झाकली मूठ लाखाची. मुलीच्या वडिलाला म्हणा, तू फक्त जेवायला ये, पण मला माझी हौस पुरी करायची, मी करतो. तुम्ही फक्त जेवायला या, मला मुलगी आवडली, मी मुलगी करतो. तर तुमच्या मुलाचं निश्चित लग्न होईल. पण मुलगीही सुंदर पाहिजे, हायटेड पाहिजे आणि तिचा बाप गल्लीबोळात राहणारा नको, बंगल्यात पाहिजे. मग अशा जर त्याचे जे बंगल्यातली सुंदर मुलगी आहे ती आपल्याला स्वीकारते का? नाही. तो पाहतो उद्योजक, IAS, IPS अधिकारी. म्हणून हे सांगावंसं वाटतं की मुलांनी मुलींनी ज्याची त्याची योग्यता बघून लग्न करावे. कुणावर दोष देण्यात काही अर्थ नाही. आमच्यासारखी सेवा देणारे महाराष्ट्रात सापडणं अवघड आहे, कारण माझ्याकडं 4 मुलं आहे. सकाळचे 10 तर रात्रीचे 10 वाजेपर्यंत आम्ही सेवा देतो. पण समाधान म्हणणं हे तुमच्या हातात आहे. डाटा भरपूर आहे, पण क्वालिटीचं स्थळ पाहिजे तर आपली पहिली क्वालिटी चेकिंग करणे, आपण कोणत्या कॅटेगरीत बसतो हे प्रत्येकाने बघणे. ज्याला जमीन नाही तो म्हणतो मला माझ्या सासऱ्याकडे जमीन पाहिजे, स्वतः बी भूमिहीन. अशा केसमध्ये जे मुलं आहे त्यांचे लग्न जमतील का? नाही. ज्या मुलीला नोकरी नाही ती म्हणती 10 आणि 15 लाखात होतं काय, कमीत कमी 20-25 लाखाचा पॅकेजवाला पाहिजे. पण 20-25 लाखाचा पॅकेजवाला जे बिगर नोकरीवाली मुलगी करेल का? हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. आणि हे ज्यांना कळलं त्यांचे लग्न जमले, ज्यांना नाही कळलं ते फक्त दोष देतात, तुम्ही चांगलं दाखवा, अजून चांगलं दाखवा, याच्यापेक्षा भारी दाखवा, तुम्ही काही चांगलं दाखवतच नाही. किती दाखवणार आहे?
वर्षे, 2 वर्षे, 3 वर्षे बघावे. 3 वर्षात जर आपल्याला जी इच्छा आहे, आपल्या जे क्रायटेरिया ठरलेला आहे, मुलगा असा असावा, त्याची जॉब प्रोफाईल आहे, त्याच्यात जर बसत नसेल तर आपल्याला कुठेतरी खाली उतरावाच लागेल. जे जे उतरले त्यांचे लग्न झाले, जे जे नाही उतरले ते मुलं मुली माझ्याकडं सुद्धा आहे. गेल्या 10 वर्षापूर्वी काहींची नावनोंदणी झालेली आहे. आजही त्यांचे आईवडील शोधताय. आजही फोन येतो, बायोडाटा पसंत पडतो, सोनवणे साहेब आपल्या लेवलचं आहे का? आता तुमच्या लेवलचं जर स्थळ असेल तर ते तुम्हाला होकार देणार नाही, ते तुमच्या वरचं पाहणार. मुलीवालासुद्धा काही कमी राहिलेला नाही. म्हणून मुलीची लेवल बघू नका, मुलीची फक्त गुणवत्ता, सौंदर्य, संस्कारी मुलगी बघा आणि लग्न करा. मुलीचा बाप गरीब असू द्या, कसाही असू द्या, मोलमजुरी करणारा असू द्या, कारण संस्कारी मुलगी जर करायची असेल तर आपल्यापेक्षा कमी म्हणजे आर्थिक स्थिती कमी ज्याची आहे तीच मुलगी आपला ऐकू शकते, तिला आपल्या वैभवाचा आनंद वाटेल. पण आपल्या लेवलची किंवा आपल्या वरची ज्यावेळेस आपण करणार, तीसुद्धा उच्च विचाराची राहणार, ती तुम्हाला कुठलाही डिमांड देणार नाही, तुमचं कुठलंही ऐकणार नाही. मुलगी करताना गरिबाची करावी आणि मुलीच्या वडिलांनी मुलगी देताना आपल्यापेक्षा आपली मुलगी सुखात जावी म्हणून आपल्यापेक्षा उच्च शिक्षित, उच्च म्हणजे चांगल्या स्थितीतला असं स्थळ मुलीच्या वडिलांनी पाहायचं असतं. पूर्वीच्या काळात म्हण होती, लेक द्यावी श्रीमंताघरी आणि सून करावी गरिबाची. कारण गरिबाची सून केली तिला जाणीव राहते आणि ती आपल्याला आपली व्यवस्थित सेवा करते, कारण आपल्या वैभवाचा तिला आनंद वाटतो, प्रेम वाटतं. पण आपली गरिबी श्रीमंताची मुलगी करून आणली, ती समाधानी आनंदी राहील का? कशाला करता लग्न? तसे राहिलेले चालेल, पण श्रीमंताची करून आणू नका आणि दुःखी तुम्ही होऊ नका. लग्न झाल्याच्या नंतर तुम्हाला प्रॉब्लेम आला का आमच्याकडे येऊ नका, आम्ही काहीच करत नाही. लग्न जमल्यानंतर आमचा कुठलाही संबंध नसतो. करताना हौस वाटते श्रीमंताची करायची आणि नंतर प्रॉब्लेम सोनूसाठी खूप लाड करते ती, 8ला उठती, 7ला वाजेला झोपेलच राहते. आम्ही काय करणार आहे? आयुष्याचा ठेका आम्ही घेतलेला नसतो. फक्त सूचक म्हणजे सूचक, फक्त दाखवणे आणि जमवणे हे ज्यांना पडतं त्यांनीच वधूवरमध्ये जावे.
वधूवरवाले फक्त दाखवू शकता, थोडंसं सांगू शकतो, मध्यस्थी आम्ही करतो. एक छंद आहे म्हणून मी एवढं करतो. इतर जे ऑनलाईन वेबसाईटवाले आहे ते फक्त नंबर देतात, तुमची तुम्ही तिकडं काही करा. पण मला एक आनंद वाटतो की आपल्या हातून चांगलं घडावं आणि घडतं आहे. आतापर्यंत अनेक लग्न झाले, आतापर्यंत कुठंही फ्रॉड काम झालं नाही आणि हे होऊ नये म्हणून पालकांनाही मी बोलतो. बोलायला थोडा कडू आहे, कदाचित कुणाचं मन पण दुखावलं जाईल, पण हे सर्वांनाच सांगतो आहे, मुलाला सांगतो आणि मुलीला सांगतो, तुमची योग्यता बघून तुम्ही लग्न करा, दोष कोणावर देऊ नका आणि लग्न झाल्याच्यानंतर आमच्याकडे येऊ नका, कारण नंतर भविष्यात काही प्रॉब्लेम झाले तर आम्ही कुठल्या गोष्टीला जबाबदार नसतो. तर चला, जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण जो मी आहे मूळ स्वभाव तो आहे आणि तोही चांगल्याकरताच सांगतो आहे. मलाही दोन मुली आहे, एक मुलगा आहे. मी मुलीचे लग्न जमवले. एक एक दोन दोन चार चार स्थळामध्ये पहिल्या मुलीचं दोन तीन स्थळातच जमलं, दुसऱ्या मुलीला दोन चार स्थळं बघितले. आपल्याला आपली लेवल कळली, आपण कोणत्या कॅटेगरीत बसतो, आपल्याला कोण स्वीकारतं हे आपल्यालाही कळलं पाहिजे. पाहिजे तर का ना कलेक्टर पाहिजे, आमदाराचा मुलगा पाहिजे, खासदाराचा पाहिजे, कोणाला नको आहे, पण त्यांनीसुद्धा आपल्याला स्वीकारलं पाहिजे. हे ज्याला कळलं त्यांच्या मुलामुलीचे लग्न जमले आणि ज्यांना कळलंच नाही त्यांचे मुलं पण बाकी आहे, मुली पण बाकी आहे, 35-40चे मुलं मुली आहे. काही तर आनंद सांगता, सोनवणे साहेब आम्ही आत्तापर्यंत एकही स्थळ घरापर्यंत आलं नाही. 30च्या पुढं वय झालं, 35ला जवळजवळ एज मर्यादा आली, कधी तुम्ही घरी आणणार आणि त्यांचे लग्न कधी होणार आणि पोरं कधी होणार आणि ते कधी कामं येणार? म्हणून कळकळीची विनंती, तुमच्या सगळ्यांवर माझं प्रेम आहे, जिव्हाळा आहे, म्हणून थोडंसं वाईट वाटतं म्हणून रागात याच्यात बोलतो. बोलण्याच्या ओघात कुणाचं मन दुखवलं असेल तर क्षमा पण मागतो. आणि मी जे बोलतो जर तुम्हाला सगळ्यांना जर योग्य वाटत असेल कमेंट करून सांगा, सोनवणे साहेब तुम्ही बोलता ते खरं आहे, आणि चुकीचं असेल तर तेही कमेंट करून सांगा. आणि भेटत राहा, संपर्कात राहा, चालत राहणार आहे. सगळेचे लग्न होणारच आहे, फक्त कोणाचं लवकर होईल कोणाचं उशिरा होईल. ज्यांनी कॉम्प्रोमाइज, आता डॉक्टर मुलगी आणि बँकेतला मुलगा, ॲडजस्टमेंट केली, लग्न जमलं, साखरपुडा झाला थाटात खुशीत, दिवाळी झाल्यावर लग्न होईल. असंच कुठेतरी मला डॉक्टरला डॉक्टरच पाहिजे, इंजिनियरला इंजिनियरच पाहिजे, आणि अधिकाऱ्याला अधिकारीच पाहिजे, शक्य नाही. सुंदरता, शिक्षण, परिस्थिती, पत्रिका, फॅमिली बॅकग्राऊंड काय काय नाही ते पाहतात आणि एवढ्या गोष्टी एकत्र येणं शक्य नाही. तर तुम्हाला जर चांगलं स्थळ पाहिजे तर तुम्हाला सगळ्यांना एकमेकाला कॉम्प्रोमाइज करावं लागेल. कॉम्प्रोमाइज करा, लवकर लग्न जमेल.
आणि अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करा. काही शंका असली तर बिनधास्त विचारा. मुलाचे मी पेमेंट स्लिप देऊ शकतो, त्याच्या प्रॉपर्टीच्या बाबतीत सातबारा देऊ शकतो, घराचे कागदपत्र देऊ शकतो. बाकी याच्या व्यतिरिक्त काय मध्यस्थी करून भेटगाठ करून देऊ शकतो. पण आतल्या खोडी हे कोणीही आईबापाला कळत नाही, तर आमच्यासारखे काय करणार आहे? ह्या आपल्या नात्यातून याच्यातून शोधायच्या असतात. तर अशा पद्धतीनं आमचं कार्य आहे. ज्यांना योग्य वाटलं त्यांनी आमच्याशी भेटा, अयोग्य वाटलं भेटू नका. प्रेम ठेवा, आमचे व्हिडिओ बघत राहा.